पाटील यांची जी रिटायरमेंटच्या वेळेस जेव्हा पोलीस पाटील वयाची 60 वर्षापर्यंत या गावाची आणि शासनासोबत सेवा करतो, तर त्यांना सेवानिवृत्तीच्या वेळेस 1 रुपया सुद्धा शासन देत नाही. अशा वेळी त्या पोलीस पाटलांची कुचंबना होत असते. घरचे लोक त्यांना पाणी किंवा कोणत्या चहा पाण्यासाठी सुद्धा पैसे देत नसतात. अशा वेळी त्या पोलीस पाटलांना एक आपला जीव मुठीत ठेवून जीवन जगावं लागते. अशा वेळी शासनाने सुद्धा आमच्या पोलीस पाटील बांधवांना 25,000, 25,000, 25 लाख रुपये सेवानिवृत्तीच्या वेळेस एकमुश्त देण्यात यावं, अशी ही आमची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी अशी आहे की पोलीस पाटील यांची नूतनीकरण ही कायमची बंद करण्यात यावी. अशा प्रकारे विविध प्रकारच्या मागण्या आहेत. परंतु सर्वात एक महत्वाची मागणी म्हणजे आमच्या सेवानिवृत्त पोलीस पाटील यांची सेवानिवृत्तीची वय 60 वरून 65 करण्यात यावी आणि शासनाने आमच्या मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री महाराष्ट्राचे देवाभाऊ यांनी आमच्या पोलीस पाटलांची मागणी पूर्ण करावी, अशी त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. आणि या माध्यमातून त्यांचे स्मरण करून देण्यासाठी आम्ही हा स्मरण मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघटनेचा, महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील असोसिएशन संघटनेचा, महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटनेचा. राहुल पाटील आगे बढ़ो, परशुराम पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
गाडगे पाटील आगे बढ़ो, वेंकट पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं। हम तुम्हारे साथ हैं।
आमचे काही गडचिरोली जिल्ह्यातून पोलीस पाटील आहेत, त्यांनी सुद्धा आगे
महाराष्ट्र राज्य असोसिएशन संघटनेचे विदर्भ अध्यक्ष, माझ्यासोबत महाराष्ट्र गाव कामगार संघाचे विभागीय अध्यक्ष श्री विजयजी गायकवाड, गाडगे, सोबतच राऊत साहेब, वानखडे साहेब आणि नंदागाई साहेब, पाटील चालकोर साहेब आणि सोबतच अफाट संख्येने असलेले आमचे पोलीस पाटील, महाराष्ट्रातून आलेले पोलीस पाटील बंधू आणि भगिनी. हजार मानधन जे आहे त्यांचं 25,000 मानधन करण्यात यावं, सोबतच 60चे 65 वय करण्यात यावं, अपघाती विमा देण्यात यावं, सोबत मेडिक्लेमसुद्धा देण्यात यावं, सोबतच नूतनीकरण बंद करण्यात यावं कायमचं. सोबतच आमचं जे निवृत्त पोलीस पाटील आहे यांना एक नुसतं निवृत्ती निधी देण्यात यावा, भविष्य निर्वाह निधीची व्यवस्था आमची या सरकारने करावी, या आणि इतर मागण्यासाठी आज या पोलीस पाटलाच्या माध्यमातून आम्ही विधान भवनावर हा धडक मोर्चा काढलेला आहे. सरकारने आम्हाला भरघोस दिलेला आहे. त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यावेळेचे गृहमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि तथा अर्थमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांनी आम्हाला 6,500चे 15,000 रुपये मानधनवाढ एक मुस्त आणि एकाच मागणीमध्ये केलेली होती. ही फार मोठी उपलब्धी आम्हाला मागच्या सरकारची आहे. या सरकारकडून आम्हाला अशी एक अपेक्षा आहे की आमचे मानधनवाढ जे 15,000 आहे त्याचे 25,000 करण्यात यावी, वेळेवर मानधन देण्यात यावं आणि तुम्हाला सांगितलं आहे त्यानुसार आमच्या इतर मागण्या आम्ही सरकारच्या दरबारी या माध्यमातून देणार आहोत. पोलीस पाटील मध्ये हा एक गृह विभाग आणि महसूल विभागाचा भाग आहे आणि हा शासनाचा अंग आहे. ही शासनाच्या विरोधात जाणार नाही आणि पोलीस पाटील काय या बंडाच्या पवित्र्यात येणार नाही. हा शासनाचा दुवा आहे. हा फक्त आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आणि सरकार दरबारी ठेवण्यासाठी या माध्यमातूनच प्रयत्न करणार आहे. सरकारच्या आदेश आणि सरकारच्या जबाबदाऱ्या हे आमचं काम आहे.
नवीन आहेत आणि जे नवीन आहेत त्यांना शिकायचं आहे आणि जे पुराणे आहेत त्यांना शिकवायचं आहे. आता शिकणारे आणि शिकविणारे हे जे कार्यक्रम आपण करतो याचं नियोजन फार मोठं असते आणि तुम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून या ठिकाणी व्हॉट्सअपचा जमाना असल्यामुळे व्हॉट्सअप वीर, फेसबुक लीडर, इंस्टाग्राम लीडर ह्या लोकांचं आपल्याला काही काम नाही. ते लोक फक्त घाण पसरवतात. परंतु आज आपल्यामध्ये एक व्यक्ती असा आहे की ज्यांनी 2013 आणि 2016ला आपला राज्याचा कार्यक्रम झाला होता आणि 24ला पण झालेला होता. त्या सर्व कार्यक्रमामध्ये आहे आणि दुसरा.